बिभीषण आपल्या बरोबर आलेले अजितदादा म्हणजे ध्यानात ठेवा, इतिहासाची आणि पुराणाची पुनरावृत्ती होत असते. मी या ठिकाणी अजितदादा बिभीषणासाठी काम करतायत. बाकी काही जरी असलं राजकीय तरी या ठिकाणी सत्याचा विजय होतो एक ना एक दिवस. आता काय खुदा के घर देर है लेकिन अंधेर नाही. एक ना एक दिवस आपला हा सगळे जे काही प्रश्न असतील, गावठाण असतील, पूल असतील, आमका असतील, त्यावर ती सारांबी हल्ली पूल बांधायला तयार होती. आम्हीच बाबूजींनी आम्ही मिटिंग घेतली त्यावेळेस, मी आमदार असताना. नारळ फोडलं, सगळं झालं. नेमकं त्यांचं कुठं ते हे निघालं, दिवाळं झालं का काय झालं, ते पुलाचं काम तिथेच थांबलं. नाही, आपल्या तरी काय नशिबात सटवीने काय लिहिलंय मला काय कळत नाही. नानासाहेब नवले नेहमी म्हणतात समाज हा सद्गुणांचा भुकेलेला आहे. आणि म्हणून ते सगळा मी सांगितलं ना अभ्यास. नानासाहेब नवले नेहमी म्हणतात समाज हा सद्गुणांचा भुकेलेला आहे. मला तुम्ही एक गोष्ट सांगा, मी आजच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जे पदाधिकारी राजकीय क्षेत्रात काम करतात ना, नानासाहेबांच्या बरोबर डुलणारा कोणी होता का? नानासाहेब कधी डुललेले पाहिले का? पण सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत असताना कुठल्याही नेत्याने एक वेळा निवडणुकीत राजभाव अपयश आलं तरी चालेल, कारण समाजाला सद्गुणांच्या पाऊल वाटेवरती आळंदी पंढरीच्या वाटेवर न्यायचं आपल्याला काम करायचंय. आणि हे काम ज्या दिवशी तुम्ही कराल, टाटा बिर्ला आणखी कोणी अडाणी काय अंबानी, आपल्याकडे शेडानी, तसं एक ना एक दिवस ही लोक जागेवर येऊ शकतात. पण याच्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे. जशी आपली मूठ एकत्र आली ना, कुणाला आपण ठोसा देऊ शकतो. आणि पाच बोट जर आली तर एक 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 नवरात मोडून टाकतील का नाही? म्हणून इथं आलेले ते जे सरपंच वगैरे आत्ताच्या नवीन काळाचे आले, आजी माझे आले, आजी माझी पदाधिकारी आले, सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, आपले सगळे जोडे बाहेर. ह्या प्रश्नाची सातपुतेताई तुम्ही सुद्धा महिला म्हणून काय राणी लक्ष्मीबाई सारखा पुढाकार घ्या आणि त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच ते करा.
मोठा खोऱ्यातले आपण दोघं आहे ना. मोठा खोऱ्यातले आपण दोघं आहे ना.
हा, आपण ऐकायला आलाय.
आणि कोमल पण आहेत, तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन याच्यामध्ये आपण एकत्र येऊ. आणि मला माझी इच्छा नाही आहे खरं मुंबईला आंदोलन करायचं. मुंबईला सुद्धा आंदोलन आपण केलेले, आढळराव पाटील खासदार होते, मी आमदार होतो त्यावेळेस टाटाच्या त्या गेटवर. बऱ्याचशा गोष्टीमध्ये हा करू ते करू, एक अख्ख्या घराच्या आतमध्ये आम्ही दौरा काढला दोन त्या टेम्पो ट्रॅक घेऊन. त्यावेळेला पूर्ण आराखडा टाटाचे सगळे MD FMD सगळे होते बरं का, मोरे तुम्ही होता त्यावेळेला माझ्याबरोबर.
ते सगळं केलं आणि सगळा आराखडा कातकऱ्यांना म्हणले आदिवासींना आदिवासी गावं 5 तयार करायची, म्हणजे इकडे तिकडे जे रानामाळा तिकडे तिकडे झाडात पुढेही राहत्यात, आंब्याखाली याच्याखाली प्रत्येकाच्या झोपड्या वेगळ्या. चालेल म्हणलं, शाळा त्याला इमारत त्याला अमुक त्याला तमुक सगळं पूर्ण तयार. माझ्याकडे सगळे रेकॉर्ड आहे, 40 वर्षात आम्ही काय काय केलं. आणि म्हणून हे सगळं त्यांना वाटतं आता काय, आत्ता राजा 5 वर्ष असतो फक्त, गावचा सरपंच, सदस्य, सभापती, सदस्य, जिल्हा परिषद, आणि 5 वर्षांनी राजा बदलतो. त्यांना वाटलं राजा बदलला की राज्य बदल, राज्य बदललं की आपलं दुकान आहे तसंच चालू राहिलं. आणि म्हणून पहिली गोष्ट आपल्याला काय करायची तर हे 315 मेगावॅटच्या ऐवजी मावळात सुद्धा तसंच झाले, ते 75 मेगावॅट फक्त वीज यांना पाणी वापरावं, बाकीचं पाणी आमच्या पुण्याला द्या, पिंपरी चिंचवडला द्या, पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागाला द्या, नाही तर सोलापूरला द्या. या ठिकाणी आपल्याला तो एक प्रश्न मार्गी लावायचा आहे. मी आपल्या सर्वांना सांगतो की जर हे पाणी 75 TMC फक्त मेगावॅटला जर वापरलं, राहिलेलं जे काय पाणी असेल 225 TMC तयार होती त्याच्यावरती 225 मेगावॅट, हे पाणी जर पूर्व झालं तर नंदुशेठ 15,000 कोटी नाही, 1.5 लाख कोटी रुपये आपल्याला शासनाला महसूल प्राप्त होईल. आपल्या शेतकऱ्यांना आणि इकडच्या कारखान्याला पाणी मिळत, त्यांची तंबडी सुद्धा घ्यायची गरज नाही. आणि म्हणून एवढे वर्ष आपण उपवास काढलेत ना एखाद्या ऋषीसारखे, अजूनही 4-2 वर्ष आपण उपवास काढू तर यांना नक्कीच धडा शिकू. मी माझे आंदोलन केलं, एक लाच बंद पडली त्यावेळेला 3 TMC पाणी, अरे आमची 134 हेक्टर जमीन गेली. ते म्हणले तुमची जमीन पतंगराव कदम कैलासवासी मला शब्द दिला, तुम्हाला पुनर्वसनाचा कायदा लावून सगळ्या गोष्टी तुमच्या पूर्ण करू. मग ते पूल असो काही असो त्यावेळेला ते गेले, मी गेलो, विलासराव गेले, आराराबाई गेले, आमचे हे होते नेते काही ते गेले, आणि प्रश्न आहे तिथंच. तर मला वाटतं त्यांना जे वाटतंय ह्या दुकानात येणारा नवीन दुकानदार जो आहे आपल्या राजकीय क्षेत्रात, त्या सगळ्यांनी समाज हित म्हणून त्या खुर्चीचा वापर करा, तरच तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाची सोडवणूक होईल. तर असे अनेक वर्ष त्यांना हे एकतर त्यांच्याकडे भरपूर वकील आहेत, मुळशी तालुक्यात आहेत ना, एवढ्या सगळ्या जनतेच्या केसेस नसतील एवढं वकील नसतील एवढं वकील आहेत त्यांचे 25, म्हणजे त्यांना पैसे द्यायला भरपूर आहेत तिथं, कोट्यानी रुपयाच्या वकिलांना देतात. आपल्यासाठी 10-5 कोटी रुपये वर्षाला खर्च करायची त्यांची तयारी नाही. आणि म्हणून मागाशी सांगत असताना काय म्हणले बाबूजी, म्हणले 60-70 किलोमीटर. बाबूजी हा रस्ता जर मनोहर जोशी सर नसते त्या काळामध्ये हा ताम्हिणी घाट त्यावेळेस झाला नसता. अंतुले साहेबांनी खालपर्यंत त्यांच्या रायगडच्या हातीपर्यंत आणला होता. दत्ता सुर्वे आणि मी त्याचा पाठपुरावा करून तो कसा तरी केला. योगायोगाने ते ठेकेदारी आमच्या बंधूंनाच मिळाली होती. त्यावेळेला ते फॉरेस्टमधून तो रस्ता गेला, कसा केला, रात्रीचा केला आणि दिवस केला आणि अमावस्या आणि पौर्णिमा ते आमचं आम्हालाच माहिती. आणि म्हणून आता खऱ्या अर्थानं कायदे हे लोकशाहीमध्ये जनतेसाठी बनवले.
हे राजेशाही हा नाहीये. नाही तर मग तुम्हाला राजेशाही मान्य असेल तर आता परत बघा, हे भांडवलदार वगैरे आहेत ना, ईस्ट इंडिया कंपनी सारखे सगळे आमदार खासदार एकत्र विकत घेतील आणि राजगादीवरती जाऊन बसतील. आणि परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला घटनेला अधिकार दिलाय ना, किती कुणी मोठा असो, उच्च असो, नीच असो, आंधळा पांगळा लोळा बहिरा मुका, प्रत्येकाला मताचा एकच अधिकार आहे. तो अडाणी अंबानी असो, तो एखादा पंतप्रधान असो, नाही तर मुख्यमंत्री असो, नाही तर कुणी असो, सामान्य माणसाला एक मताचा अधिकार दिला. आणि हा एक मताचा दिलेला अधिकार सामान्य माणूस विसरल्यामुळं हे राज्य करते आणि हे जे काय ह्या अशा ज्या कंपन्या आहेत त्या मगरून झाल्या, त्याला कारणीभूत आपण आहोत. तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी, अशी भूमिका आणि भावना या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून याला एक करायचं असेल तर आपल्या मनाला एक प्रश्न विचारा. ज्या वेळेला मी दुसऱ्याची चूक सांगतो त्यावेळेला तीन बोटं माझ्याकडे असतात आणि हा मधला
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.